आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
बसपा प्रमुख बहन मायावती यांचा अडुसष्टावा वाढदिवस साजरा करण्यात आला. बहुजन समाज पार्टी परभणी जिल्हाच्या वतीने उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री तथा बहुजन समाज पार्टीच्या प्रमुख बहन मायावती यांचा अडुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त लाडू वाटप करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ परभणी जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीने जल्लोषात केक कापून लाडू वाटप करत हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी बहुजन समाज पार्टीचे एन डी देशमुख, हट्टेकर, देवराव खंदारे, जिल्हाध्यक्ष इंजिनियर अनिरुद्ध रणवीर, अशोक वायवळ, समाधान पोटभरे, इंजिनियर गोपीनाथ कांबळे, राहुल घनसावंत, धारबा गायकवाड, संजय बगाटे, निशा समाधान पोटभरे, विद्या अनिरुद्ध रणवीर, जाफर खान, चंद्रकांत कांबळे, प्रल्हाद कदम, शुभम धाडवे, बालासाहेब कीर्तने, किरण फुलपगार, मुकेश मस्के, सौरभ घनगाव आदींची प्रमुख उपस्थिती होती.
अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. बहन जी आप संघर्ष करो, हम हमारे साथ हैं. बहन जी आप संघर्ष करो, हम हमारे साथ हैं.
बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष परमादरणीय बहन कुमारी मायावती अडुसष्ट राष्ट्रीय अध्यक्ष परमादरणीय बहन मायावतीजींनी आजच या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की या बहुजन समाज पार्टी कुठल्याही पद्धतीची युती नाही करणार आहे, तर बहुजन समाज पार्टी सर्व बहु अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती, ओबीसी, इतर धार्मिक अल्पसंख्याक, इतर मागासवर्ग व उच्चवर्णीय सम-, समाजातील न्यायपसंत लोकांना संघटित करून या ठिकाणी बहुजन समाज पार्टी दोन हजार चोवीसची निवडणूक परभणी निवडणूक परभणी लोकसभा मतदारसंघातून जिंकून या परभणी जिल्ह्यातून हत्ती दिल्लीच्या लोकसभेमध्ये पाठवण्याचे आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि या आम्ही पाठवणारच आहोत. हीच खऱ्या अर्थानं बहन मायावतीजी यांना या, या त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही त्यांना शुभेच्छा.